कोंबडा खाता का कोंबडा? करणी केलेला कोंबडा. अतिशय भयानक प्रकार घडलाय आज वडगाव मध्ये, तांबे वसाहत मध्ये. अतिशय म्हणजे अतिशय भयानक. या तुम्हाला दाखवतो. अतिशय घाणेरडा प्रकार झालाय आज. अहो, असली मोठी करणी. अहो, झाले की राजकारण आता. आता कशाबद्दल अजून अपेक्षा आहे का काय तुम्हाला? अहो, बघा की काय काय ठेवलंय. टिकल्याचं पाकिट, भावल्या. अहो, हे प्रकार कसला प्रकार यो? हे माझं वडगावच आहे ना? काय हे कसली करणी म्हणायची? अहो, कुणाच्या जीवा उठलाय का काय तुम्ही? अहो, यो तांबे वसाहत मध्ये मशानभूमी बशी टाकलाय उतारा यो. अहो, या केदारलिंगच्या पांढरीत काही चालत नाही बर का, तुम्हाला सांगून ठेवतो. हे असलं करून पाप करून तुम्हाला काय साध्य होणार नाही. हे अतिशय अतिशय वाईट घटना ही. आम्ही सर्वजण वडगावकर या गोष्टीचा जाहीर निषेध करतो.